ऑलराईट, नमस्कार महाराष्ट्र, नमस्कार इंडिया, अस्सलाम वालेकुम. कसे आहे तुम्ही सगळे? I hope सगळेजण एक नंबर असाल दरवेळेसप्रमाणे. Welcome back to the Zain Inamdar vlog.
هلا اجا الزعيم العظيم.
मित्रांनो, आता तोंड बघून तुम्हाला कळलं असेल की मी थोडंफार आजारी आहे, पण तरीही आपण आपण व्हिडिओ काढण्यासाठी ऑलवेज खंबीर आहे. मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की आज होणार आहे दादांची सभा बारामतीमध्ये, इलेक्शनच्या पहिले जो होणार आहे ते, आणि दादांचं भाषण आपण वेगळा पोस्ट करणार आहे, ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहे आणि ही व्लॉग सेपरेट पोस्ट होणार आहे, ठीक आहे ना. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला माफी मागतो गाईज, कारण की आता थोडी पळापळ माझी जास्त होत आहे आणि आजारी पण असल्यामुळं व्हिडिओ थोडी लेट येत आहे आणि खूप गॅप पण होत आहे. नंतर आत्तापर्यंत व्हिडिओ आपली डेली येत होती आपल्या यूट्यूब चॅनलला, ठीक आहे ना. तर काही हरकत नाही मित्रांनो, याच्या पुढे का नाही मी पूर्णपणे प्रयत्न करतोय थोडंसं आहे का नाही इलेक्शनचं वगैरे काम पूर्ण झाल्यानंतर आपण कंटिन्यू व्हिडिओ पोस्ट करणार आहे आणि कंटिन्यू एंटरटेन करणार आहे. आणि प्लस आणि थोडंफार आहे का नाही एंटरटेनमेंट करण्यासाठी का नाही आपला डोस वाढवणार आहे, तर तुम्हाला लवकरच आहे का नाही कळेल आता, वेट अँड वॉच, ठीक आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा, चॅनलला बेल आयकॉनला प्रेस करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील. चला आपण शारदा प्रांगणमध्ये जाऊया, जो भिगवण चौकामध्ये आहे, दादांची प्रा सभा होणार आहे, तिथं आपल्याला जायचं आहे, तिथं जाऊन तुम्हाला सगळं दाखवायचं आहे. तर चला जाऊया आणि बघूया, let's go. मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे आता शारदा प्रांगणच्या बाहेर आणि आता आपण तुम्हाला इथं दाखवू शकतो की जो काही इथं होणार आहे का तिथं आपण तुम्हाला दाखवणार आहे आता, कारण की माझा आवाज तिथं येणार नाही आता, कारण की इथं भरपूर कालवा असणार आहे. तर इथला जो काही माहोल असणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तर let's go, जाऊया आणि बघूया. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता पूर्ण गर्दी आहे, तर तिथं जाऊया आणि बघूया, let's go. हे बघा पोलीस बंदोबस्त, इथं पण पूर्णपणे पोलीस थांबले, तुम्ही बघू शकता
तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आलेले आमचे सगळे उमेदवार रित्या जिंकतो तो प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमच्या या सगळ्या शिलेदारांचं मनपूर्वक स्वागत आहे.
भरपूर पोलीस इथं आहेत.
मान्यवर अजून येत आहेत, बाकी सगळेजण पुढे येऊन बसा, सलग बसा, सलग बसा खुर्च्यांवर.
काय संपला विषय,
उमेदवार सगळे स्टेजवर या प्लीज. सगळे उमेदवार पुरुष आणि स्त्री, पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस.
ओकेच. हे बघा महाराष्ट्र हलगी ग्रुप सन्सर क्वालिटी एक नंबर भारी. योगेश भैया पण इथं आलेले आहेत, योगेश भैया.
ठिकाणी आगमन होत आहे. स्टेजच्या समोरच्या बाजूला खुर्च्या आहेत, त्या ठिकाणी आपण बसून घ्या.
भरपूर गर्दी आहे, चला पुढे जाऊया.
एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
हे आम्ही पंख पसरून उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली.
पोलिसांचा बंदोबस्त बघू शकता दादांसाठी जो केलेला आहे बारामतीमध्ये. थोड्याच वेळात दादांचं आगमन होणार आहे. दादांचे आगमन झालेले. कुठून? पलीकडून येणार का? बर, चला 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 चला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपलं स्वागत होणार आहे आणि ज्यांची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहतो आहोत ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय दादा यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. या ठिकाणी ज्यांची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतो आहोत, आजच्या जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, अखंड महाराष्ट्राचा बुलंद आवाज, उद्याच्या महाराष्ट्राचं भवितव्य, कर्तव्य निष्ठ कार्यक्षम उपमुख्यमंत्री, विकसित बारामतीचे शिल्पकार, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय आमदार अजित दादा पवार यांचं आगमन झालेलं आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या नेत्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी, बारामतीच्या विकासाचे शिलेदार.
एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या आदरणीय दादांसाठी. आदरणीय दादा, आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
या ठिकाणी आलेल्या सर्वांना विनंती आहे, फक्त पाठीमागे या बाजूला सर्वांना मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या. एक विनंती, त्या बाजूला उभे असलेले मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या. आपण दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण बसून घ्या, विनंती आहे. आपले सर्व उमेदवार जे आहेत त्या सर्वांनी कृपया व्यासपीठावर यायचं. या ठिकाणी फक्त उमेदवार त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी स्थान पडलं.
पुन्हा एकदा उपस्थित आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. बारामती नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पॅनल आणि प्रचाराची या ठिकाणी समारोप सभा. तो.
आज बारामती नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीस च्या या सांगता सभेच्या निमित्ताने उपस्थित झालेले तुमच्या आमच्या सर्वांचेच लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार, तसेच मंचावर उपस्थित भवानीनगर साखर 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 कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज बापू व मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचाच नामोल्लेख टाळतो, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मी माझं प्रास्ताविक अत्यंत थोडक्या शब्दात करणार आहे, कारण की आपण ज्यांच्या मनोगताला ऐकण्यासाठी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत ते दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आदरणीय दादांनी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पडत असताना कुठेही असले तरी आपल्या बारामतीवर प्रचंड प्रेम केलेलं आहे, कायम लक्ष ठेवलेलं आहे. बारामतीला कोणतीही समस्या जाणू नयेत, बारामतीला सर्व सुखसुविधी लाभाव्यात यासाठी आदरणीय दादा आपल्याला माहित आहे की सकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अखंड काम गेले अनेक वर्ष, जवळपास चार दशकांहून अधिक काम आदरणीय दादा आपल्यासाठी करत आहे. सदैव बारामतीकरांसाठी स्वतःला वाहून घेत कार्यरत राहत आहे. बारामतीकरांनी देखील दादांवर प्रचंड प्रेम करतात हे आपण नेहमीच अनुभवलेलं आहे. आदरणीय दादांनी सुद्धा मला बारामतीचा प्रथम नागरिक होण्यासाठी विश्वास टाकला, मला संधी दिली, त्याबद्दल मी दादांचे ऋण सात जन्मही फेडू शकणार नाही. माझे आजोबा, माझे वडील, माझी आई यांनी देखील बारामतीसाठी हा बहुमोल सेवा केलेली आहे. मिळणार आणि याची मला निश्चित खात्री आहे आणि तुम्ही मला मोठ्या संख्येने निवडून देताल यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. नगराध्यक्षपद केवळ मिळवण्यासाठी नाही, शोभेसाठी नाही, तर ही आपली बारामती भारतात, देशात नंबर वनची बारामती करण्यासाठी हे पद मी कायम पुढच्या पाच वर्ष आपल्या सेवेत राहील ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपली आपल्याला ग्वाही देतो. आदरणीय दादांनी बारामतीला हे देशातील सर्वश्रेष्ठ शहर म्हणून म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. दादांचे हे स्वप्न बारामतीकरांना देखील वेळोवेळी सांगितलेले आहे. दादांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पुढचे पाच वर्ष दिवस रात्र काम करणार आहे. आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या दृष्टीने आम्ही महत्त्वाच्या उपाययोजना आणि प्रकल्प हाती घेणार आहे आणि त्याची विस्तृत माहिती आदरणीय दादा आपल्या मार्गदर्शनामध्ये देतील. यामध्ये नागरिक देखील आपल्या सूचना मांडू शकतात. बारामती शहरामध्ये पर्यटन, रोजगार तसेच उत्पन्न वाढीसाठी सुद्धा आम्ही पुढच्या नवीन बॉडीमध्ये काम करणार आहे. तसंच आपल्या गरिबांना, प्रत्येक घटकाला जी काय त्याची समस्या असेल, मग आमराईमध्ये घरकुलाचे प्रश्न असतील, कसब्यामध्ये घरकुलाचे प्रश्न असतील, हे निश्चित आदरणीय दादांच्या मार्गदर्शनातून राज्याच्या वेगवेगळ्या योजना, केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आणून आम्ही बारामतीला झोपडपट्टी शहर मुक्त करण्याचा आमचा मानस आहे. यामध्ये सर्वसामान्य बारामतीकर केंद्रबिंदू म्हणून आम्ही कार्यरत राहणार आहोत. बारामतीचा श्वास आणि ध्यास मानून काम करणारे आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला नगराध्यक्ष पदासाठी आणि माझ्या एक्केचाळीस सहकाऱ्यांना नगरसेवक पदासाठी लढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कायम त्यांचा ऋणी राहील. आमच्यावर जो विश्वास टाकला आदरणीय दादांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो विश्वास टाकला ते सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सर्वच नगरसेवक आणि नगराध्यक्ष कटिबद्ध आहोत. दिलेल्या संधीबद्दल पक्ष संघटना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे आम्ही मनापासून आभार मानत आहोत. पक्षाने दिलेली संधी आमच्यासाठी मोठी आहे. ही संधीचं सोनं केल्याशिवाय मी व माझे सहकारी आम्ही स्वस्थ बसणार नाही. बारामती शहर यापूर्वीच दादांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील एक नावलौकिक शहर झालेलं आहे आणि त्याची प्रतिष्ठा आणि त्याचा स्वाभिमान अजून उंचवण्याचं काम पुढील पाच वर्ष आम्ही निश्चित करत राहू. हे सर्व करताना आम्ही तुमचे आशीर्वाद, तुमच्या सूचना आणि वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन घेत राहू. आदरणीय दादांनी बारामतीकरांसाठी दिलेला शब्द कायम बांधील राहून आम्ही कार्यरत राहू. ही आज आज सांगता सभेच्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. पुनश्च आपण आमच्या सर्व एक्केचाळीस उमेदवारांपैकी आठ उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. तसेच आता उर्वरित तेहतीस उमेदवार व चौतीसावा नगराध्यक्ष पदाचा मी यांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी निवडून देताल अशी मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने आज दादांचे विचार ऐकण्यासाठी या सांगता सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी काही प्रवेश.
स्वागत करूया, कारण विकसित बारामतीचे शिल्पकार म्हणून अखंड महाराष्ट्र ज्या आदरणीय दादांना ओळखतो त्या विकासावर पाऊल ठेवण्यासाठी तुषारजी आल्हाट यांनी देखील आपल्या पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. आपलं खूप खूप धन्यवाद आणि स्वागत.
Thank you, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या द्यायला पाहिजे तुषारजी यांच्यासाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी, त्यांचाही या ठिकाणी प्रवेश आहे. या सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
खुर्च्या खुर्च्या आहेत का इकडे? विकास.
खुर्च्या.
या यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करतील. एकदा जोरदार अजितदादा यांच्या.
करता बघणार तुम्ही. तुम्ही बघा, मी मधल्या एकदा दोन तीन महिन्याच्या कॅबिनेटमध्ये राज्यात अनेक ठिकाणी करत असताना त्याच्यात बारामती टाकून घेतलेलं आहे. तुम्ही फक्त नेहमी साथ देता तशी साथ द्या, बाकीचं माझ्यावर सोडा.
एक तासपेक्षा जास्त झालेल्या भाषणामध्ये फक्त आणि फक्त समाजकारण, फक्त आणि फक्त बारामतीचा विकास. म्युझिक थांबवा. एक महत्वाचा या ठिकाणी घोषणा आपण करतोय. प्रभाग क्रमांक चौदा मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विशाल पवार यांनी आपल्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. मी विशाल पवार यांचं खूप खूप स्वागत करतो. आदरणीय दादांच्या हस्ते आपला सन्मान करतो आणि हा ही साथ, हा पाठिंबा फक्त विकासाचा आहे. आदरणीय दादा त्यांचं स्वागत करणार आहेत. येणाऱ्या काळात बारामतीकरांसाठी असंख्य सुविधा देण्याचा आणि प्रत्येक बारामतीकराला त्या विकासाचा भाग बनवण्याचा माझा मनापासून प्रयत्न राहील, अशी दादांनी या ठिकाणी घोषणा केली आहे. Cancer hospital, I I T, I I M आणि सिंगापूरच्या धर्तीवर स्मार्ट सिटी करण्याचा आदरणीय दादांचा मानस ए आय चा वापर करून बारामतीकरांसाठी करणार आहेत आणि बारा एकरामध्ये सायन्स पार्क उभं राहणार आहे. असंख्य विकासाचा खजिना दोन हजार तीस पर्यंत बारामतीकरांना पाहायला मिळणार आहे. तेव्हा ही पंचवार्षिक निवडणूक बारामतीकरांसाठी अत्यंत महत्वाची आहे, असा आशावाद या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. आदरणीय दादा, आपले खूप खूप आभार. येणारे पाच वर्ष दादांचं विजन आणि विकसित बारामती आपल्याला कशी बघायला मिळणार हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. धन्यवाद, thank you so much. आपल्या सगळ्यांचे आभार. आमचे सगळे इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी, आपले खूप खूप धन्यवाद. तमाम बारामतीकरांचे विशेष आभार.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
तमाम बारामतीकर नागरिक बंधू भगिनी मतदार बांधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करावा. आदरणीय दादा, धन्यवाद. Thank you so much. खूप खूप आभार.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
धन्यवाद, thank you so much. या ठिकाणी माझी विनंती आहे, सगळ्यांना थोडं थोडं सहकार्य करा, जागा उपलब्ध करून द्या. सर्वांनी शिस्तीत बाहेर पडावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. मुख्य प्रवेशद्वारावर गर्दी होईल, आपण हळूहळू बाहेर पडा. सर्व मतदार बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आपण मोठ्या संख्येने, खूप मोठ्या संख्येने या रॅलीसाठी, या सांगता सभेसाठी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे विशेष आभार. सर्वांनी बाहेर पडताना शिस्तीमध्ये बाहेर पडावे.
एकच वादा, एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो.
तर आता आहे का नाही आपण इथं आलेलो होतो. तर अं, कशी काय झाली सभा? एक नंबर. दादांची सभा म्हणलं ना, दादा आले तर काय हिरोपेक्षा कमी नाही बारामतीमध्ये हा. एवढी गर्दी, एवढी गर्दी. दादा म्हणतात की बाई अरे हात कशाला भेटायचंय, नमस्ते करतात ना, पण तरी काय आहे, तुम्हाला कसं वाटलं? बास की जमीर भाई आपले बहुत नजदीक के आदमी आपले, नहीं क्या मेरे दोस्त. चलो निकलेंगे अभी. हा सभा पूर्ण झालेली आहे मित्रांनो आणि अं, भरपूर असे प्रचंड अं, संख्येने का नाही सगळेजण आलेले होते. आणि तर तुम्ही बघू शकता जेवढी गर्दी होती आता सगळं खुर्च्या बिडच्या सगळे मोकळे झालेले आहेत. आणि दादांनी भाषण काय केले यार, एक एक तास दोन दोन तास, सॉरी एक एक तास सव्वा सव्वा तास आहे का नाही भाषण करणं जोक नाही आहे मित्रांनो. आणि अं, भरपूर असं आहे का नाही चांगले अपग्रेड करणारे बारामती, त्याबद्दल पण भरपूर गोष्टी आपल्याला सांगितल्यात. आणि अं, बाकींनी पण आहे का नाही म्हणजे आपले अं, सचिन शेठ सातव वगैरे त्यांनी पण आहे का नाही भरपूर असं आपल्याला काही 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 सांगितलेलं आहे. तर ते पण करण्याचं या पाच वर्षात प्रयत्न करणार आहे. तर आपण पाच वर्षात बघण्याला बघायला आम्ही पण आहे आणि अं, तुम्ही पण आहे, ठीक आहे ना. तर तुम्ही बघू शकता आता काय गर्दी वगैरे काही नाही आहे. तर अं, चला निघूया घरी. सगळं मोकळं झालेलं आहे आता, तर काय नाही राहिलं. दादांचं भाषण झालं, सगळेजण घरी गेलेले आहेत. आता आपण पण घरी जाऊया. पोलीस बंदोबस्त तर काय नाही भरपूर जोरात होता. हा तर मित्रांनो आता चाललेलो आहे घरी आणि आपली गाडी बी वन चौकामध्ये लावलेली आहे आणि आपण शारदा प्रांगणमध्ये आता होतो. तर अं, तर तिकडे आहे की नाही आपली गाडी लावली आहे. तर आता गाडी घेऊया आणि पहिलं घरी जाऊया, कारण मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलेला आहे. आपण दोन तास झाला आपण इथंच आहे, ठीक आहे ना. घरी जाऊया, चार्जिंगला चार्जिंगला लावूया आणि त्यानंतर आपला व्लॉग एंड करूया. Let's go. दोन चौक इथं लावलेली होती आपली गाडी. तर आता गाडी काढूया आणि जाऊया घरी. आपण आता घरी आलेलो आहे आणि अं, दादांची सभा वगैरे खूप चांगल्या प्रकारे आहे का नाही पार पडली आणि भरपूर आहे का नाही सगळेजण इथं आले होते, मोठ्या संख्येने आले होते आणि भरपूर चांगली अशी सभा अं, पार पडली. आणि आता येणाऱ्या वीस तारखेला कसं इलेक्शन होणार आहे, काय होणार आहे ते सगळं अं, बघण्यासारखं आहे. आणि अं, तुम्ही तर बघताच आपल्या व्लॉगमध्ये, ठीक आहे ना. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. I hope तुम्हाला ही व्हिडिओ खूप आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला, ठीक आहे ना. तर अं, भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या तब तक के लिए बाय बाय. ख्याल रखो अपना और अपने family. Take care yourself आणि your family. Bye bye guys, good night.